नाल्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे Sheti Mitraच्या नवीन व्हिडिओत मनापासून करतो या ठिकाणी स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्या सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सोयाबीनच्या पिकातील तण आता होणार फक्त पाचशे रुपयात शंभर टक्के नष्ट. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पाचशे रुपयात आता सोयाबीनच्या पिकातील तण हे शंभर टक्के होणार नष्ट. जर या ठिकाणी विचार केला तर जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो वर्षानुवर्ष त्रस्त आहे फक्त सोयाबीनमधील तणामुळे. जर सोयाबीनच्या तणाचा म्हणजे सोयाबीनच्या पिकातील तणाचा नायनाट झाला तर शंभर टक्के कास्तकार बांधवाला सोयाबीनच्या पिकाचे रेकॉर्ड उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. पण आजवर सांगणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं. पण आज हा व्हिडिओ आणला की ज्याच्यामध्ये फक्त पाचशे रुपयात दोनच दिवसात आपण सोयाबीनच्या पिकातील संपूर्ण तण शंभर टक्के करू शकतात नष्ट. पण कशा पद्धतीनं जर जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एक महत्त्वाची सूचना, आपण लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब विसरून जाता. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या वेळेवर प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की फक्त पाचशे रुपयात आता दोनच दिवसात सोयाबीनच्या पिकातील तण शंभर टक्के होणार नष्ट. याचा प्रश्न उद्भवतो की असा कोणता उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त दोनच दिवसात सोयाबीनच्या पिकातील तण हे पाचशे रुपयात होणार नष्ट. चला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो, समजा. मित्रांनो, आपण जर बघितलं तर वर्षानुवर्षे सोयाबीनच्या पिकामध्ये विविध प्रकारचं तण असते आणि याच्यामध्ये आपण कोळपण करतो, निंदन करतो, खुरपण करतो, पण शंभर टक्के कधीही सोयाबीनच्या पिकातील तणाचा बंदोबस्त होत नाही. याच्यामुळे तण जशास तसं राहते, ते पिकासोबत त्या ठिकाणी स्पर्धा करते आणि पिकाची जी शक्ती आहे त्याची स्पर्धा त्याच्यासोबत चालते आणि याच्यामुळे उत्पादनात घट जाणवते. पण बघा मित्रांनो, एकात्मिक तण व्यवस्थापनामध्ये जर आपण विचार केला तर प्री इमर्जन्सचा वापर केला तर शंभर टक्के आपण फक्त पाचशे रुपयामध्ये दोनच दिवसात सोयाबीनच्या पिकातील तणाचा बंदोबस्त करू शकतात. कसा ते बघा मित्रांनो, याच्यासाठी ही आपल्याला पाऊच बघणं गरजेचं आहे. आपण निरीक्षण याचं करू शकतात की या पाऊचचं नाव काय, तुम्ही बघितलं असेल, याचं नाव स्ट्रॉंग आर्म. तर स्ट्रॉंग आर्म हे जे पाऊच आहे मित्रांनो, हे ब्रह्मास्त्र मानले जाते. साडे बारा ग्रॅमचे हे पाऊच आहे मित्रांनो आणि फक्त पाचशे रुपयाला उपलब्ध होते. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपली सोयाबीनची पेरणी उरकते तिथून पुढे अठ्ठेचाळीस तासाच्या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, ह्या स्ट्रॉंग आर्मचा जो आहे म्हणजे याचा स्प्रे करायचा आहे. आता स्ट्रॉंग आर्मचा जसा आपण स्प्रे घेतला तर तुम्हाला सांगतो जमिनीमधून ज्या वेळेस तण अंकुरते तेव्हा स्ट्रॉंग आर्म हा इफेक्ट दाखवतो. आणि याच्यामुळे होतंय काय, तर लक्षात घ्या मित्रांनो, जे तण आहे ते जमिनीबाहेर निघाल्या निघाल्या जळून जाते आणि जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के अडचण इथंच संपते. कारण बघा, जेव्हा तण मोठं होते तेव्हा विविध प्रकारचे औषध फवारून फायदा आहे का? काहीच नाही. कारण याचं काय होते, तणावरती परिणाम व्हायचा ते होईल, पण पिकावरती सुद्धा प्रतिकूल परिणाम होते. आपण काय करतो, वीस पंचवीस दिवसांना साकेत फवारतो, आपण वीस पंचवीस दिवसांना ओडिसी फवारतो. याच्यामुळे तण तर त्या ठिकाणी शंभर टक्के जळून जात नाही, पण पिकाला पण झटका बसते. त्यामुळे भविष्यात पिकाची वाढ दहा ते पंधरा दिवस रिड्यूस होते, मायनस होते आणि पुन्हा उत्पादनात घट येते. पण अठ्ठेचाळीस तास लक्षात घ्या, जेव्हापासून बीज पेरले त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासात जर ही पाऊच वापरली तर तुम्हाला सांगतो की येणारं जे तण आहे ते येण्या अगोदरच त्या ठिकाणी बंदोबस्त केल्यामुळे आल्यानंतर जळून जाते आणि याच्यामुळे सोयाबीनच्या पिकाला कसल्याही प्रकारचा धोका या ठिकाणी संभवत नाही. याच्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या तणाचा बंदोबस्त इथं होते. बाकी मग निंदन खुरपण केलं की तुम्हाला सांगतो तुमच्या शेतामध्ये तण अजिबात राहत नाही, संपूर्ण शेत हे काळफट होते आणि मग रेकॉर्ड उत्पादन सोयाबीनचं घेण्यापासून आपल्याला कधीही कुणी वंचित करू शकत नाही. तर मित्रांनो, यंदाच्या वर्षी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला विनंती करतो की हे पाचशे रुपयाचं मॅजिक असणारं स्ट्रॉंग आर्म नावाचं जे वेडीसाईड आहे याचा वापर करा प्री एमर्जन्स पूर्वी, ज्याच्यामुळं तुम्हाला सांगतो तण व्यवस्थापन करताना खूप मोठं यश येईल, ज्यामुळे रेकॉर्ड तुम्हाला उत्पादन यावर्षी मिळू शकते. तर हा होता अफलातून व महत्त्वाचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आपण स्ट्रॉंग आर्मचा आजूर वापर केला अथवा नाही कमेंट सेक्शन माध्यमातून कळवत चला. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सदर. मित्रांनो, अशाच पद्धतीने एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड शेती मित्राच्या माध्यमातून सातत्यानं आपणास मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे, बळीराजाचे, शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.